नगरसेविका सुवर्णा जाधव यांच्या वतीनं आयोजित प्रभाग क्रमांक 15मध्ये हळदी कुंकू कार्यक्रमाचं उद्घाटन माजी उपमहापौर गीतांजली काळे यांच्या हस्ते झालं. या प्रसंगी माजी नगरसेविका सुवर्णा जाधव, माजी महापौर सुरेखा कदम, सीमा शिंदे, अर्चना परकाळे, लक्ष्मी जाधव, आशा जाधव, मंगल जाधव, स्नेहल जाधव, डॉक्टर प्राजक्ता जाधव, अंजली जाधव, मानसी जाधव, तनुजा जाधव, अरुणा जाधव, सावेरी सत्रे, विद्या खैरे, कल्पना भळगट, झावरे, गायकवाड. या कार्यक्रमासाठी माजी महापौर शिलाताई शिंदे, प्राची कळमकर, शिंदे, गायकवाड, खैरे, रेखा विदाते आदी उपस्थित होत्या. यावेळी महिलांसाठी उद्धव काळापहाड यांचा होम मिनिस्टर कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. विजेत्यांना मान्यवरांच्या हस्ते बक्षिसं देण्यात आली. शेवटी सुवर्णा जाधव यांनी आभार मानले.
आज या ठिकाणी आम्ही दरवर्षीप्रमाणे याही वर्षी जाधव कुटुंबियाच्या वतीने हळदी कुंकवाचा कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. या कार्यक्रमाला प्रभागातील माझा प्रभाग क्रमांक 15 या ठिकाणच्या सर्वच महिला अतिशय उत्साहाने आणि चांगल्या पद्धतीने या ठिकाणी उपस्थित राहिल्यात. आम्ही यावर्षी दरवर्षीच म्हणजे गेमचं पण आयोजन करत असतो. विविध स्पर्धा या ठिकाणी घेण्यात येतात. याही स्पर्धेला सर्व महिला चांगल्या पद्धतीने गेमचा आनंद घेतात आणि सर्व या ठिकाणी चांगल्या पद्धतीने उपस्थित राहिलेत. त्याबद्दल मी सर्वांचे धन्यवाद व्यक्त करते.
आज नंदनवन लॉन्समध्ये जाधव परिवारातर्फे हळदी कुंकवाचा समारंभ आयोजित केला होता. त्यानिमित्ताने मी सर्वांना आवाहन करते, सगळ्या भगिनींना आवाहन करते की त्यांनी स्वतःच्या तब्येतीवरती, आरोग्यावरती लक्ष द्यावं, वेळोवेळी चेकअप करून घ्यावा, हीच सगळ्यांना विनंती.
चालू झाला असेल, परंतु आज आपण पाहतो की महिला विविध क्षेत्रात उंच भरारी घेत असताना दररोज प्रत्येक महिला घराच्या बाहेर आहे, आपलं करिअर करते, पण तिचं घर आणि तिचं करिअर एवढं झालं की ती पुन्हा घरी येते. आज आपण हळदी कुंकवात आल्यानंतर बऱ्याच महिला एकमेकींना म्हणतो की मागच्या वर्षी भेटलो होतो, त्याच्यानंतर आजच. म्हणजे हे गणित जे आहे ते पूर्वजांनी खूप विचारपूर्वक मांडलेलं आहे आणि ते खरं तर आपण आज पिढ्यानपिढ्या करतो आहोत. त्यानिमित्ताने आपण सर्व महिला एका व्यासपीठावर येतो, आपल्यात विचारांची देवाणघेवाण होते. निश्चितच हा कार्यक्रम खूप चांगला आहे. हा कार्यक्रम अनेक वर्षांपासून सुवर्णाताई जाधव या ठिकाणी घेत आहेत. आमच्या सर्व माता भगिनी देखील या कार्यक्रमाला प्रतिसाद देत आहेत. आत्ताच परकाळेताईंनी सांगितले की सुवर्णाताईंच्या कामाबद्दल निश्चितच त्या नगरसेविका झाल्यापासून त्यांनी नगरसेविकेच्या माध्यमातून तर प्रभागात विकास केलाच, परंतु स्थायी समितीच्या सभापती असताना देखील त्यांनी चांगलं काम केलं आणि यापुढे असंच काम त्यांचं प्रभागात होत राहो असं मी त्यांना शुभेच्छा देते.
दरवर्षी बघत असतो की सुवर्णाताई जाधव यांच्या माध्यमातून हळदी कुंकवाचा कार्यक्रम असो किंवा विविध कार्यक्रम असो, हे त्या नेहमीच घेत असतात. आणि फक्त कार्यक्रमच घेत नाही तर वार्डामध्ये प्रत्येक काम करत असताना प्रत्येक भागामध्ये त्यांचं लक्ष असतं की महिलांना कुठं काय पाहिजे आणि त्यांचं काही काम असेल तर जाधव भाऊ असतील किंवा सुवर्णाताई जाधव असतील तर त्या भागातील काम एक फोनमध्ये त्या पूर्ण करत असतात. कारण आपण बघतोच आणि मीही नेहमी बघते की त्या फक्त घर न सांभाळता त्यांनी राजकारणामध्ये प्रवेश केला त्यापासून ते प्रत्येक कार्यक्रम अटेंड करत असतात, वार्डातील असो किंवा बाहेर असो. आणि ज्याप्रमाणे आपण बघतो की एखादी महिला नगरसेविका होते तर फक्त ती घरात असते, पण तसं न करता त्यांनी प्रत्यक्षामध्ये आपल्या वार्डामध्ये काम केलं पाहिजे. आणि वार्डातील महिला असो किंवा जे आपले माता बहिणी असतील किंवा पुरुष असतील त्यांचे काही अडीअडचणी असतात तर त्या सोडवण्याचा त्यांचा नेहमीच प्रयत्न असतो आणि त्या स्वतः वार्डामध्ये फिरून काम करत असतात. तर या गोष्टीचा आम्हालाही आनंद आहे की महिला फक्त ह्या नगरसेविका म्हणून नसतात तर स्वतः प्रभागात फिरून काम करत असतात. आणि आपण बघतो की आत्ताच ताईंनी सांगितलं की वर्षानुवर्ष हळदी कुंकूच्या निमित्ताने महिला या भेटत असतात. तर आपण महिला या प्रत्येक घरातील सदस्यांची काळजी घेत असतात आणि त्यांचं काम करत असताना त्यांना स्वतःसाठी वेळ मिळत नसतो. पण सर्व माता बहिणींना माझी अशी विनंती आहे की आपण प्रत्येक घरातील सदस्यांकडे लक्ष देत असताना स्वतःला वेळ हे देत नसतो, पण स्वतः तुम्ही स्वतःकडे लक्ष द्या. प्रत्येक महिन्याला आपला पूर्ण संपूर्ण चेकअप करत जा की जेणेकरून आपण जर घरातील माताही निरोगी राहिली तर आपण सर्व परिवाराकडे लक्ष देऊ शकतो.
Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahilyanagar.